नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जैन मुनींचा अपमान सहन करणार नाही, सकल जैन समाज यांचं प्रतिपादन. आज जयसिंगपूर येथे सकल जैन समाजाच्या वतीनं फोटो मॉर्फिंग करून दिगंबर मुनींचा अवमान करणाऱ्या ज्ञानेश्वर गाडे याच्या विरोधात गुन्हा नोंद करून तातडीनं त्याच्यावर कारवाई करण्याबाबत निवेदन देण्यात आलं. यावेळी जयसिंगपूरचे माजी नगराध्यक्ष यांनी या विषयाबाबत जैन समाजाच्या भावना तीव्र असल्याचं पोलिसांना सांगितलं. तर माजी नगरसेवक दादा पाटील चिंचवाडकर यांनी अशा समाजकंटक लोकांवर कडक कारवाई करण्यासाठी प्रयत्न करण्याचं मत व्यक्त केलं. यावेळी सागर मादनाईक, अभय बिलवडे, आदिनाथ मादनाईक, सौ भारती पाटील, सुभाष हदगिने, राजू झेले, शरद मगदूम, संजय मगदूम, विनोद मगदूम, विजय खोत, बाहुबली मगदूम, प्रशांत मादनाईक, वसंत मानगावे, सुहास शिरढोणे, सचिन निटवे, प्रवीण पाटील, अमित मगदूम, किरण तकडे, विद्यासागर खिचडे, विद्यासागर आरबाळे, आदिनाथ काडगे, किरण काडगे, सुनील मादनाईक, शीतल आरबाळे, शकुंतला पाटील, पुष्पा पाटील, कमल नांद्रेकर, अरुणा पाटील, अलका पाटील, प्रतीक्षा पाटील, मनाली पाटील, मीनाक्षी इंगळे हे सर्व उपस्थित होते. दोषींवर कडक कारवाई व्हावी हीच सकल जैन समाजाची इच्छा असल्याचं मत सर्वांनी व्यक्त केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.